राजस्थानातून गांजा विक्रीसाठी आलेल्या किशन सिंह राजपूत आणि कैलास सिंह राजपूत या दोघांना आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी शिताफीनं अटक केली. त्यांच्याकडून दोन लाख एकवीस हजाराचा दहा किलो सत्याऐंशी ग्रॅम गांजा आणि मोबाईल जप्त करण्यात आला. Kolhapur आत अंमली पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली होती. याबाबत त्यांनी पथकाला सक्रिय केलं. दरम्यान विशाल खराडे यांना गोपनीय बातमीदाराकडून मोरेवाडी इथल्या हॉटेल ड्रीमलँडजवळ दोन परप्रांतीय तरुण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मोरेवाडी चौकात पोलिसांनी सापळा लावला. दोघे परप्रांतीय तरुण सॅक आणि प्रवासी बॅग घेऊन त्या परिसरात घुटमळत होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडील बॅगेत दहा किलो सत्याऐंशी ग्रॅम वजनाचा दोन लाख एक हजार सातशे चाळीस रुपये किमतीचा गांजा तसंच वीस हजाराचे दोन मोबाईल सापडले. या दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या कर्मचाऱ्यांनी केली.